नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, आतापर्यंत कापूस सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात का जमा झाले नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये काही अडचणी येत आहे का? तर मित्रांनो, यामध्ये सरकारने एक अट घातलेली आहे. नेमकी ती अट कोणती आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील सोयाबीनच्या दराच्या फरकातील पैसे देण्याचे शासनाने जाहीर केले. कागदपत्राची कार्यवाही सुरू केली. मात्र शासनाच्या नवीन धोरणानुसार सामुदायिक खातेदारांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याची अट घालण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, प्रतिज्ञापत्र तहसीलदार कार्यालयात करण्यासाठी बाहेरगावी असलेले खातेदारांना एकत्रित करणे म्हणजे 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला अशी अवस्था होणार आहे. वैयक्तिक आणि सामूहिक खातेदारांचे सोयाबीनचे अनुदान रखडल्याने शेतकऱ्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, गत वर्षात खरीपातील सोयाबीनचे उत्पादन पावसाअभावी घटले, तर दराने निचाकी पातळी गाठली आदी कारणामुळे शासनाच्या वतीने दरातील फरक म्हणून हेक्टरी 5,000 रुपये अनुदान जाहीर केले. हे अनुदान देताना जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये देण्याचे घोषित केले आहे. त्यानुसार मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याकडून अनुदानाचे अर्ज भरून घेतले. याची मुदत 30 ऑगस्टपर्यंत होती. त्यानंतर ही मुदत वाढवण्यात आली. कृषी खाते अर्ज भरून घेण्याकरता युद्धपातळीवर काम करत होते. सामूहिक खातेदाराचे अर्ज भरताना सहमती लिहून घेतली आणि आता शासनाकडून नवीन फंडा काढण्यात आला आहे. तर मित्रांनो, सध्या शासनाकडून नवीन आदेश जारी करण्यात आला असून सामूहिक खातेदारांनी तहसीलदाराकडे प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे बंधन घातले आहे. त्यामुळे वैयक्तिक खातेदाराचे अनुदान रखडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून येत आहे. त्वरित रखडलेले अनुदान शेतकऱ्यांना देण्यात यावे अशी मागणी होत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की येथे राज्य शासन सरकारने येथे नवीन नियम काढल्यामुळे म्हणजेच आता शेतकऱ्यांना, सामूहिक शेतकऱ्यांना प्रतिज्ञापत्र तहसीलदाराकडे सादर करण्याचे अशी अट घातलेली आहे. त्यामुळे येथे वैयक्तिक खातेदारांची सुद्धा येथे अनुदान रखडलेले आहे आणि सामूहिक खातेदारांचे सुद्धा इथे अनुदान रखडलेले आहे. मित्रांनो, या गोष्टीची पूर्णपणे पूर्तता झाली त्यावेळेसच शेतकऱ्यांना इथे अनुदान मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.